नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा परभणीच्या वतीने अभिवादन. परभणी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 14 ऑक्टोबर 2056 रोजी नागपूर येथे सहकुटुंब व लाखो अनुयायासह बौद्ध धर्म स्वीकारून धम्मचक्र अनुप्रवर्तन केले होते. श्रद्धेने धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन साजरा करण्यात येतो. त्याच पार्श्वभूमीवर दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी परभणी शहरात रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा परभणीच्या वतीने अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, ॲडव्होकेट सुभाष पाठक, ॲडव्होकेट CD Narwade आदीसह सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
मी ॲडव्होकेट सुभाष पाठक हे आज धम्मपरिवर्तन दिनाच्या निमित्तानं व विजयादशमीच्या निमित्तानं, या निमित्तानं मी आपल्यासमोर दोन शब्द सांगू इच्छितो. ते म्हणजे विजयादशमी म्हणजे नाही की पापाचा नाश करून आणि पुण्याचा साठा करण्यासाठी यावा, म्हणजे यश मिळण्यासाठी चांगल्या मार्गाचा उपयोग करावा. आणि रावणाचा वध म्हणजे जे वाईट कृत्य आहे ते कृत्य संपवून चांगल्या प्रकारचे विचार, भावना मनात ठेवून वागावे, हीच एवढी त्यांच्यासाठी. तसेच बाबासाहेबांनी नागपूर येथे 69 वर्षापूर्वी धम्म दीक्षा घेतली होती. त्या दिवसापासून आज आपण धम्म परिवर्तन साजरा करीत आहोत, आनंदानं साजरा करीत आहोत. हे सर्व विचार मी जय हिंद सोशल ग्रुपतर्फे आपल्यासमोर व्यक्त करीत आहे.
नमस्कार, माझं नाव शेख सरफराज, रुग्ण हक्क संरक्षण समितीचा जिल्हा उपाध्यक्ष व पोलीस हक्क संघटनेचा जिल्हाध्यक्ष. तर परभणी शहरातील सर्व व भारतातील सर्व देशवासियांना माझ्यातर्फे विजयदशमी व धम्म परिषद धम्मपरिवर्तन चक्र दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धम्मचक्र
जे दीक्षा घेतली होती तेव्हापासून आपण एक सतत प्रत्येक वर्षी धम्म परिवर्तन दिवस हा साजरा करतो.